एकीकडे छोट्या पडद्यावर रियालिटी शोमध्ये बॉडीबिल्डर आपली चुणूक दाखवत असताना आणखीन एक बॉडीबिल्डर रुपेरी पडद्यावर झळकणार आहे. भारतश्री विजेता विख्यात बॉडीबिल्डर सुहास खामकर आता रुपेरी पडद्यावर झळकणार आहे. आगामी "राजवीर" या चित्रपटात सुहास एका पोलीस अधिकाऱ्याच्या भूमिकेत प्रेक्षकांना दिसणार आहे. बलदंड व्यक्तिमत्व असलेल्या सुहास खामकरच्या रूपाने हिंदी चित्रपटसृष्टीत आणखीन एका नायकाची एंट्री झाली आहे. पोलीस भूमिका असलेल्या चित्रपटांसाठी आता Bollywood ला अजून एक नवीन चेहरा मिळाला आहे. "राजवीर" या चित्रपटात एका IPS अधिकाऱ्याची गोष्ट दाखवण्यात आली आहे आणि पोलीस अधिकाऱ्यांना ध्येयप्राप्तीसाठी केलेले कठोर परिश्रम आणि त्यासाठीचा संघर्ष आणि ड्रग्ज रॅकेट विरोधात लढा देणाऱ्या एका IPS अधिकाऱ्याच्या धाडसी प्रवासाची कथा या चित्रपटात आपल्याला दिसणार आहे.
अबे कौन है तू?
Myself N Raja from Chennai. Rajveer, Rajveer नाम है मेरा.
तसं बघितलं गेलं तर मराठीमध्ये 4 पिक्चर बनवून झाल्यानंतर त्याच्यामध्ये सांगायचं झालं तर संघर्ष यात्रा मुंडे साहेबांचा जो चित्रपट आहे, बायोपिक जो आहे तो मी स्वतः डिरेक्ट केलेला. 4 चित्रपट झाल्यानंतर कलाकार शिव्या नावाचा चित्रपट झाल्यानंतर मराठी पिक्चर झाल्यानंतर असं वाटलं की आता आपण एक वेगळा आणि मोठा टॉपिक घेऊन लोकांसमोर यावं. तो होता ड्रग्सचा. ड्रग्ज हा मुंबई महाराष्ट्र पुरता नसून तो ग्लोबल इश्यू आणि ग्लोबल टॉपिक आहे. त्याच्यामुळे हिंदी आणि त्याच्यामुळे राजवीर नावाचा चित्रपट आम्ही बनवला आहे. लेजंडरी बॉडी बिल्डर suhas khamkar ह्याच्यामध्ये प्रमुख भूमिकेत आहेत.
10 वेळा Mister India, Mister World, Mister Asia ज्यांनी खिताब आपल्या इंडियामध्ये आणलं आणि आपला झेंडा साता समुद्र पार रोवला, तो सुहास खामकरला मी ही स्टोरी सांगितली आणि मी लकी आहे की त्यांनी तो एक्सेप्ट केला रोल. आणि राजवीर ही फिल्म आम्ही बनवली आहे. सर्वात पहिलं तर मला हे सांगायचं की माझा टॉपिकच वेगळा आहे. माझा टॉपिक हा ड्रग्स आहे, ड्रग्सशी रिलेटेड टॉपिक आहे. म्हणजे सुहास खामकर राजवीरची कॅरेक्टर करतो. राजवीरचा कॅरेक्टर जो आहे त्याचा लहान भाऊ दाखवला आहे, जो युथ आहे, ड्रग्सच्या आहारे जाऊन तो त्याच्या ओव्हरडोजमुळे त्याची मृत्यू होते. त्याच्यानंतर ती स्टोरीची सुरुवात होते. आपल्या घरातला एक व्यक्ती जर जातोय ड्रग्सच्या ओव्हरडोसच्या कारणामुळे, तर मग तो पॉवरमध्ये येतो. म्हणजे IPSची भूमिका केली आहे suhas khamkar यांनी राजवीरमध्ये, आणि मग तसं ती स्टोरी पुढे जाते. खरंच गरज आहे ॲक्च्युली, ईज ऑफ अवेलेबल म्हणजे इझिली अवेलेबल गोष्ट झाली आता ड्रग्ज. तर आपला पुढचा जो यूथ आहे त्याच्यासाठी मला असं वाटतं, आणि मला हे पण वाटतं की समाजाचा आयना म्हणजे सिनेमा. तर मला असं वाटतं की आता जे आजूबाजूला मी बघतोय आणि जे चुकीचं चालू आहे आणि आपल्याला सहज आता ते नॉर्मल आणि यो वाटतंय, जी आपली यूथ जी जाते, म्हणजे पिक्चरमध्ये जो हिरो आहे तो ड्रग्ज कन्झ्युम करून गाण्यावर नाचतोय, मग 100% ते सगळे यूथ त्याला फॉलो करतायत. मग तोच त्यांनीच जर एक रिस्पॉन्सिबल भूमिका घेतली, जसं की छोटे म्हणजे आता अक्षय कुमारनी मध्ये ती एक ॲड सोडली, गुटखाची ॲड होती, तर असं काहीतरी लोकांनी केलं तर आपल्याला असं वाटतं की समाजात आपण काहीतरी देणं असतं आणि ते सिनेमाच्या माध्यमातून आम्ही करतोय. लहान मुलगा हा पिक्चर बघू शकतो, हे वेगळं आहे. आता म्हणजे मी सांगतो का, ड्रग्ज हा विषय आपण पकडला ना तर तो ड्रग्जला सिंगम किंवा असे सगळे सूर्यवंशीसारखे ऑडियन्स म्हणजे फॅमिली ऑडियन्स आहे, सहजासहजी जात नाहीत. तर माझं जसं एक माझ्या डोक्यात हे होतं की बाबा सेक्स एज्युकेशन कसं इम्पॉर्टंट झालंय आता आणि आपण त्याच्या ते आणलंय सगळ्यामध्ये, तर तसंच ड्रग्जविषयी पण आपण लहान तर लहान जे आता टीनेजर्स आहेत त्यांना पण सांगायला पाहिजे. तर सांगायला पाहिजे म्हणजे काय केलं पाहिजे, त्यांना इन्फॉर्मेशन प्रोव्हाइड केली पाहिजे की जेव्हा त्यांच्यासमोर ती गोष्ट समोर येते पहिल्यांदा तर ती चुकीची आहे हे त्यांना आधीपासूनच माहिती पाहिजे. तर मेन या चित्रपटामधनं आम्ही हे दाखवतो आणि आमच्या चित्रपटाचा हिरो ड्रग्ज घेत नाही, तो ड्रग्सच्या विरोधात आहे आणि तो ड्रग्ज घेऊन गाण्यांवर नाचत नाही, हे वेगळेपण आम्ही आणलं आहे.
छोटा पडदा असा नाही, छोटा पडदा म्हणजे न्यूज चॅनल जे होती कॉम्पिटिशनच्या वेळेला त्याच्यावरती मला सर्व लोकांनी पाहिलेलं आहे. आणि कॉम्पिटिशन करत असताना आपले सगळे रिपोर्टर्स बंधू यांच्या माध्यमातून मी समाजापर्यंत पोहोचलो आणि एक suhas khamkar ब्रँड तयार झाला. पण या स्पर्धा करत असताना प्रामुख्याने suhas khamkar घडला तो समाजामुळेच. आणि स्पर्धा करत असताना समाजामधून जेव्हा मी स्टेजवर उभा असायचो तेव्हा म्हणजे स्टेजच्या समोर अगदी हजारो लाखो पब्लिक असायचं आणि त्या पब्लिकमधून मला बरेच वेळेला कमेंट्स यायची की सुहास सर तुम्ही सलमान खान सारखे दिसता, सुहास सर तुम्ही हिरो तुमच्या समोर सगळे कमी आहेत, तुम्हाला मूवीमध्ये यायला पाहिजे. पण त्यावेळेला बॉडी बिल्डिंगमध्ये एवढा जास्त फोकस्ड होतो ना की त्यावेळेला कुठं माइंड कधी डायव्हर्ट नाही केला. इव्हन मला आठवतंय जेव्हा मिस्टर एशिया झालो होतो तर बाळासाहेबांनी त्यावेळेला आम्हाला मातोश्रीवरती बोलवलं आणि जवळजवळ 1-2 तास आमची चर्चा चालू होती. आणि तिथे सुद्धा बाळासाहेब एकदम सडनली थांबले आणि एक बाजूला व्यक्ती उभा होता, त्याला म्हणले क्या रे इधर आ, बोला तेरा हीरो लाके खडा कर इसके बाजू में, इसके सामने पाणी भरेगा. बाळासाहेब काय बोलतात तसं समजलं नाही एकदम सुरुवातीला, पण लगेच लक्षात आलं की ते पुढचा तो कोणतरी डायरेक्टर प्रोड्युसर होता. तो म्हटला सर बराबर बोल रहे, ये मेरा कार्ड है, आप सर नेक्स्ट प्रोजेक्ट के लिए आपको मैं ये करता हूँ. तो काय डोक्यात नव्हतं आपल्या. म्हणजे सांगायचा उद्देश काय, ते सर्वांना दिसत होतं की बाबा एक फेस, चांगला फेस आहे, चांगली फिजिक आहे, तर ह्यांना कुठेतरी स्कोप आहे, काम करायला पाहिजे. पण त्यावेळेला ते जमलं नाही, कारण माझ्या डोक्यावरती बॉडी बिल्डिंगचं प्रचंड मोठं भूत होतं आणि त्या माध्यमातून मी माझ्या बॉडी बिल्डिंगचं सगळं मी मिळवलेलं आहे. आणि आता कोविडच्या नंतर थोडंसं बघितलं तर मी थोडी बॉडी बिल्डिंगला थोडं स्लोच झालो होतो. आणि त्याच काळामध्ये आता साकार राऊत हे डायरेक्टर आहेत, प्रोड्युसर पण आहेत, त्यांनी मला एक स्टोरी सांगितली. तर ती स्टोरी ड्रग्जवरती आहे आणि ड्रग्ज हा आपल्या देशाचा आणि अख्ख्या जगाचा एवढा मोठा त्रास झालेला आणि ताप झालेला आहे. तर मला वाटलं की या एकदम सेन्सिटिव्ह सब्जेक्टमधून समाजापर्यंत मी एक चांगला संदेश देऊ शकतोय, त्यासाठी ह्या मूवीला मी साईन केलं आणि त्यामधून त्याची मग शूटिंग वगैरे सगळी सुरू झाली. आणि राहिली ॲक्टिंगच्या बाबतीत पण म्हणजे ॲक्टिंग चांगल्याच पद्धतीनं झाली, कारण साकार राऊत जेव्हा पहिल्यांदा माझ्याकडे आले तेव्हा त्यांना पहिल्यांदा मी त्यांना हेच विचारले की अरे म्हटलं हे मी करू शकेन का, तर ते म्हटले तुम्ही फार चांगल्या पद्धतीने कराल, कारण ते मला एक 10-11 वर्षापासून ते स्वतः ओळखतात मला आणि ते बोलले तसंच झालं. शूटिंग चालू झालं आणि अगदी 1 किंवा 2 टेकमध्ये सगळ्या माझी शूटिंग पूर्ण होत होत्या. तर मला फार कॉन्फिडन्स आला आणि जशी जशी शूट होत म्हणजे चालू झाली तशी माझी ॲक्टिंग पण चांगली होत गेली. मला ते अगदी फार 1 to 1 delivery असेल, सगळ्या गोष्टी असेल तर अगदी अवगत झाल्या. आणि शूट व्हायच्या अगोदर आमचं एक थोडं म्हणजे वर्कशॉप होत होता, त्या वर्कशॉपमध्ये त्या गोष्टी क्लिअर व्हायच्या, त्यामुळे एकदम सहजरित्या झालं. आणि जवळजवळ 15-16 वर्षाचा मोठा एक्सपिरियन्स साकार राऊत आणि त्यांच्या टीमला आहे, त्याचा मला कुठेतरी फायदा झाला. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे असे जे कॅमेरे लागलेले आहेत समोर, हे अगदी माझ्या वयाच्या 15 वर्षापासून मी बघतोय. एखादी कॉम्पिटिशन जिंकल्यानंतर मी कॅमेऱ्याला फेस करतोय, तर त्याचा कुठेतरी मला वाटते फायदा झाला माझ्या पिक्चरसाठी. आणि मग ते सहजरित्या मी करून दाखवलेलं आहे. आता 20 तारखेला तो रिलीज होतोय, 20 डिसेंबरला, आणि एक चांगला संदेश देणारी ती मूवी आहे. सिस्टममध्ये मी पहिल्यांदा आहेच, त्यामुळे सिस्टम कशी असते, काय असते, त्यामुळे याच्याशी मी चांगला अवगत आहे. आणि वर्दीमध्ये एखादी ॲक्ट करायचं म्हणजे ते एक वेगळाच म्हणजे एक अनुभव आहे. तर मला त्यामध्ये खूप मजा आली. IPS ऑफिसरची भूमिका आहे ती, ड्रग्सच्या विरोधात तो कारवाई करायला निघतो आणि महाराष्ट्रीयन आहे हिरो त्याच्यामध्ये, त्याचं नाव आहे राजवीर देशपांडे आणि त्याचा भाऊ याच्यामध्ये ड्रग ॲडिक्ट दाखवलेला आहे, अगदी लाडका असतो त्याचा, आणि तो ओव्हरडोसमुळे मरण पावतो. आणि मग त्याचा बदला घेण्यासाठी जेव्हा हिरो निघतो तर आपल्या मुंबईपासून ते अगदी थायलंड, बाकू, अझरबैजान, ओमान आणि आपल्या इंडियामध्ये मुंबईसह गोवा आणि जैसलमेर, राजस्थान ह्या ठिकाणी फार चांगल्या पद्धतीने अगदी ॲक्शन वगैरे आहेत आणि फार चांगली शूट झालेली आहे. त्या ठिकाणी करायला मला फार मजा आली ती. या आपल्या मूवीमध्ये तुम्ही KGF पाहिला असेल तर त्या KGFमध्ये जे तुफान सॉन्ग ज्या गायकाने म्हटलेलं आहे त्याच गायकाने आपल्या ह्या मूवीमध्ये सुद्धा म्हटलेलं आहे. आणि त्याच्यामध्ये आमच्या ह्याच्यामध्ये सुद्धा तुफानच आहे. ते कालच रिलीज झाले, मला वाटते काही दिवसांमध्ये झी ते आउट करेल आणि सगळ्यांना पाहायला मिळेल ते गाणं. नाही, असं त्याच्याशी काही मिळतं जुळतं नाहीये, पूर्ण डिफरंट आहे, स्टोरी डिफरंट आहे, सब्जेक्ट डिफरंट आहे, पण कॅरेक्टर मराठी आहे आणि मुंबई हे एक आपली आर्थिक राजधानी आहे देशाची, त्यामुळे तिथं तो जो ॲक्ट दाखवलेली आहे त्या मराठी मुलाची दाखवलेली आहे, सर्वसामान्य घरातून आहे तो आणि त्या पद्धतीनं ते रोल डिझाईन केलेला असल्यामुळे या मूवीला पाहायला मजा येणार आहे अशी मला वाटतं. एक प्रत्येकाची वेगवेगळी USP आहे, तर मला वाटतं ह्या राजवीरच्या माध्यमातून ह्या प्रचंड वेगाने वाढणारी नशा जी त्याच्यामध्ये आपला तरुण वर्ग त्या विळख्यामध्ये अगदी जखडून जात आहे, तर मला वाटतं ह्या राजवीरच्या माध्यमातून ह्या एवढ्या मोठ्या ड्रग्सच्या रॅकेटवरती मला वाटतं काहीतरी एक चांगला परिणाम होईल, चांगला संदेश याच्यातून जाईल आणि मला वाटतं समाज प्रबोधनाचं काम याच्यातून होईल. त्यामुळे मला वाटतं हा कोणाशी मिळतं जुळतं आहे असं मला वाटत नाही. माझे स्वतः जे आहेत ते आयडॉल अर्नॉल्ड आहेत आणि खरोखर म्हणजे ते प्रेरणा देत आलेले आहेत आणि मला वाटतं त्याचाच कुठंतरी हा परिणाम आहे की मी ह्या इंडस्ट्रीमध्ये येतोय. आणि खरोखर त्यांच्यासारखं मला माझ्या आयुष्यामध्ये बनायचं आहे आणि येत्या काळामध्ये जसा वे मला आणि जसे मार्ग मिळतील चांगल्या पद्धतीचे त्याच्यावरती मी वाटचाल करण्याचा प्रयत्न करणार.
मैं बेसिकली लखनऊ से बिलोंग करती हूँ। राजवीर फिल्म का मैं पार्ट हूँ जनवरी से। एंड जब ये फिल्म मेरे पास आई थी, बहुत ही अच्छा सब्जेक्ट पे हमने बात की हुई है, अवेयरनेस फैलाई हुई है। ड्रग अवेयरनेस बहुत ज़्यादा ज़रूरी है आजकल के यूथ के लिए स्पेशली, क्योंकि क्या होता है ना कि हम यूजुअली films देखते हैं तो अगर उसमें हीरो जो है वो सिगरेट पी रहा है या वो नशे कर रहा है, तो यूथ है या बच्चे स्पेशली है तो वो सोचते हैं कि वाह हीरो है, हीरो ये करता है, अच्छा हीरो ऐसा होता है, हीरो ऐसा होता है। तो वो एक इमेज बन जाती है बच्चे की कि हम बड़े होके ये कर सकते हैं। बट राजवीर जो फिल्म है इसमें बहुत अच्छे तरीके से दिखाया गया, जो मेन हीरो है उसका जो रियल भाई होता है वो ड्रग ओवरडोज की वजह से उसकी डेथ हो जाती है। तो जो मेन हीरो है इस फिल्म का suhas khamkar जी, वो किस तरीके से फाइट करते हैं इस सब्जेक्ट में। तो मैं अपने आप को बहुत ज़्यादा खुशनसीब समझती हूँ कि मैं इस फिल्म का पार्ट हूँ। मेरा जो कैरेक्टर है वो लीना गायटोंडे का कैरेक्टर है। जाकिर हुसैन सर की मैं बेटी प्ले कर रही हूँ इस फिल्म में। और जो मेरे फादर हैं जाकिर हुसैन सर, वो ड्रग कार्टेल चलाते हैं और कहीं ना कहीं मैं उनकी मदद करती हूँ। तो ये ऑडियंस पे हमने छोड़ रखा है, ये सस्पेंस है कि वो उनको पता चलेगा मूवी देख के। जो लीना गायटोंडे है वो अपना जो फादर बने हैं जाकिर हुसैन सर, उनका साथ देती है या राजवीर देशपांडे का साथ देती है। बहुत सारे ट्विस्ट एंड टर्न्स लेके आती है लीना गायटोंडे इस फिल्म में और बहुत ही मसालेदार फिल्म है, बहुत ही ज़्यादा आपको मज़ा आएगा। गाने हैं इस फिल्म में, एंटरटेनमेंट के माध्यम से इतने अच्छे सब्जेक्ट पे हमने बात की हुई है कि बच्चा बच्चा थिएटर से निकल के यही कहेगा कि देश का बच्चा कैसा हो, राजवीर देशपांडे जैसा हो। बहुत ज़्यादा मज़ा आया मुझे। और जैसे मैं खुद जॉइंट फैमिली में रही हूँ तो मैं खुद अपनी फैमिली, पूरी फैमिली को लेके जाऊंगी, बच्चे से लेकर दादी, नानी, चाची, मासी सबको लेके जाऊंगी। तो मेरी आपसे यही विनती है कि आप भी अपने पूरी फैमिली के साथ प्लीज़ जाएं, इस मूवी को देखें और एक नई सीख, नई सोच दें समाज को। जब ये फिल्म मेरे पास आई थी तो लीना गायटोंडे का कैरेक्टर ही इतना स्ट्रांग है कि इतनी ज़्यादा स्ट्रांग औरत है वो कि अकेले ही वो राजवीर देशपांडे के सामने खड़ी है। आप ट्रेलर देखेंगे तो उसमें आप देखेंगे कि लीना गायटोंडे थप्पड़ तक मार रही है राजवीर देशपांडे को। तो औरतों के लिए भी सीख है कि आप खुद इतनी ज़्यादा मजबूत बन सकती हैं और इक्वली इंपॉर्टेंस मुझे सेट पे भी बहुत अच्छे से फैमिली की तरह बिल्कुल प्यार से रखा गया है, इक्वली मुझे रिस्पेक्ट और प्यार दिया गया है। तो मैं बहुत खुशनसीब हूँ कि मुझे ये कैरेक्टर करने का मौका मिला। इतना अच्छा मैसेज पूरे देश के लिए, ये मुझे जागरूक करने का मौका मिला है.
और मैं राजवीर मूवी में नेगेटिव लीड प्ले कर रहा हूँ, जिस कैरेक्टर का नाम है गणेश वानखड़े। वो एक एनसीबी ऑफिसर है और करप्ट है। ये मेरा रोल है मूवी में और मैं इस मूवी में प्रोड्यूसर भी हूँ। तो राजवीर मूवी एक बहुत ही एंटरटेनिंग मूवी है, साथ में इसमें एक अच्छा मैसेज भी दिया है कि ड्रग ओवरडोज से क्या क्या प्रॉब्लम्स हो सकती है और हमने एक सोल्यूशन देने की भी कोशिश की है कि जो लोग ड्रग्स में इन्वॉल्व है वो बाहर कैसे निकल सके इस चीज़ से। तो ये एक मैसेज के साथ एक एंटरटेनिंग मूवी है, एक मसाला एंटरटेनमेंट, जिसमें बहुत सारे अच्छे एक्शन सीन्स भी है मेरे और सुहास सर के बीच में, अच्छे गाने भी है। तो मतलब ऑडियंस इसमें बोर नहीं होने वाली, ये एक फास्ट पेस मूवी है। एक्चुअली इस मूवी के जो डायरेक्टर है उसका नाम है साकार राउत। उन्होंने पहले 3 मराठी मूवीज़ बनाई है और हम लोग की जो भी टीम है वो भी पूरी महाराष्ट्रियन ही है। एंड suhas khamkar तो आप जानते होंगे जो इस मूवी के हीरो है और वो एक लेजेंडरी बॉडी बिल्डर है और उन्होंने काफ़ी नाम किया हुआ है और वो भी मराठी है, तो इसीलिए आपको ये फील आ रही होगी। बट ये मूवी पूरी हिंदी है एंड प्रॉपर Bollywood मूवी है। अभी हम लोग देख रहे हैं जो हमारे कंट्री में भी हो रहा है कि इतने बच्चे ड्रग्स में, इतने टीनेजर्स, कॉलेज स्टूडेंट्स, तो हम लोग को भी एक फीलिंग आई जब हम लोग स्क्रिप्ट्स लेके बैठे थे स्टार्टिंग में कि हम लोग एक ऐसी मूवी बनाए जिसमें एक अच्छा मैसेज जाए ऑडियंस तक, एक अच्छा मैसेज जाए यंगस्टर्स तक जो बहुत इन्फ्लुएंस होते हैं आजकल सिनेमा देख के। तो हमने सोचा हम कुछ ऐसा अच्छा दिखाए कि और जो यंगस्टर्स है वो एक अच्छे वे में इन्फ्लुएंस हो, मतलब जो ड्रग्स ले भी रहे हैं, जो इस ड्रग्स ओवरडोज में है, वो इससे बाहर निकलने की कोशिश करें। और हमने वो बाहर निकलने के सोल्यूशंस बताए जो आज तक शायद किसी मूवी में नहीं दिखाए हुए होंगे। So it's very good and it's ये ऐसी मूवीज़ बननी चाहिए आजकल। मतलब जो बोल्ड मूवीज़ बन रही है उससे हट के है ये। It's a very clean movie, तो मतलब सब लोग अपने फैमिली के साथ जाके देख सकते हैं इसको। इसमें भी फाइट सीन्स है, अच्छे फाइट सीन्स है, लेकिन इतना वायलेंस नहीं है जितना ये मूवीज़ में था। मतलब एक ऐसी मूवी कि आप अपने पूरे फैमिली को लेके जा सकते हो और ऐसे आपको कोई भी मतलब मूवी में ऐसा कोई भी सीन नहीं आएगा जिसमें आप फील करोगे अरे मैं फैमिली के साथ क्यों आया हूँ देखने को। तो मतलब एकदम क्लीन मूवी है, आप लोग सब लोग परिवार के साथ जाके देख सकते हो और इसमें एक अच्छा मैसेज है, आप लोग सीख के कुछ आ सकते हो इसमें।